काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, परवा माझाच झालेला विनोद सांगतो. आम्ही गोंदवल्याला गेलो होतो तेव्हा केशवरावजी असे बसले होते आणि त्यांच्याकडे हल्ली तरुण मंडळी बरीच येतात. अगदी खूप चांगली एम ए झालेली, चांगली तयार असतात. ती कोंडाळं करून बसली होती आणि मी सहज गेलो. मला एकदम केशवरावजी म्हणतात, बापूसाहेब, महाराज संत आहेत की नाही ह्याच्याबद्दल तुमच्या मनात अजून विकल्प येतो का? मन असं चांडाळ आहे की कधीकधी ते संत नाहीत इतपत विकल्पसुद्धा मन आणतं. इतका जरी सहवास झाला तरी मन असं वाईट आहे. असा कधी विकल्प नाही ना येत तुम्हाला की संतच नव्हते आपले महाराज असा? तसे मी म्हटलं, केशवरावजी तुम्हाला एक सांगू का, हा विकल्प मला शिवत नाही, पण एक सांगू का, त्याचं सर्व श्रेय तुम्हाला आहे, महाराजांना नाही. हे मी तितकंच ठामपणे सांगितलं. मला विकल्प नाही याचं श्रेय मला नसून तुम्हाला आहे असं म्हटल्यावर ते गार झाले. म्हणजे काय, मला कसं काय ते, म्हणून त्यांनी विचारलं. मी म्हटलं, सांगू का तुम्हाला कसं ते? मी मनाला असं सांगतो की मना, केशवरावजी काय चीज आहे माहिती आहे का? बापाला बाप न म्हणणारी व्यक्ती आहे. अत्यंत स्पष्ट, अत्यंत तर्कशुद्ध, प्रकांड पंडित असं आपलं व्यक्तिमत्व असल्यामुळे आमचे महाराज झिरो पॉईंट पाच जरी भोंदू असते तरी तुम्ही त्यांचे वाभाडे काढले असते, पितळ उघडं पाडलं असतं, टाहो फोडून सांगितलं असतं की अरे नाही रे नाही, हे बद्ध नाणं आहे. हे असं न करता आपण केवढं शरणागतीने वागता, म्हणजे आपण केवढं पारखून घेतलं आहेत. आपण सगळ्या निकषावर महाराजांना पारखून घेतलेलं आहे, एवढी तुम्ही त्यांची कसोटी लावलेली आहे. तेव्हा मी मनाला असं सांगतो, त्यांनी एवढ्या उठाबशा काढल्यात, तू कशाला काढतोस आता? निमूटपणे शरण जा.
इतकं त्यांना ते आवडलं. बापूसाहेब सुरेख, सुरेख, छान झालं. माझा एवढा जरी उपयोग झाला तरी मी धन्य समजतो असं म्हणाले. प्रेमळ संवाद असा. नंतर एकदा केशवरावजी असे बसले होते आणि तात्यासाहेब किती मोठे आहेत हे लोकांना सांगत होते. तात्यासाहेब गेल्यानंतरचा प्रसंग आहे. तात्यासाहेब केवढी मोठी विभूती होती. त्यांच्यात मी पण सामील झालो आणि त्यात मग ओघाओघाने कोणाकोणाची तयारी किती आहे याच्यावर बोलणं निघालं. आमच्या होनरावची किती तयारी आहे, अण्णासाहेब गाडगीळांची किती आहे, रघुनाथराव घाणेकरांची किती आहे, कुणाची किती तयारी असा काही तो विषय निघाला. तर केशवरावजी मला काय म्हणतात, बापूसाहेब तुम्हाला माझ्यात काही प्रगती दिसते का? मला विचारतात बरं का. तेव्हा मी प्रांजलपणे त्यांना सांगितलं, केशवरावजी माझं मत विचारता ना? मी सांगतो उत्तर. ते उत्तर असं आहे की पूर्वी आम्ही साधन नेटाने करीत नाही म्हणून तुम्ही रागवत होतात. आताही आमच्याकडून साधन नेटाने होत नाहीच, परंतु तुमच्यात मात्र असा बदल झाला आहे की आता तुम्ही आमच्या हातून साधन नीट होत नाही याचा आमच्या पातळीवर येऊन विचार करता आणि त्यामुळे न रागावता आम्हाला समजून घेता, समजावून सांगता आणि आमचे ज्येष्ठ गुरुबंधू या नात्याने आम्हाला मार्गदर्शनही करता. खरोखर केशवराव असेच आपले मार्गदर्शन करीत असतात. असो. साधकहो, साधकावस्थेमध्ये साधन करीत असताना काही वेळा साधकाला नैराश्य येतं. त्याचे निराकरण श्रीमहाराजांनी कसे केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.